नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's best Kitchenमध्ये. तर आज आपण बनवूया गव्हाच्या पिठापासून गोडपुऱ्या. तर सध्या आता आषाढ महिनाही सुरू झालेला आहे. तर आषाढ महिन्यामध्ये आखाड तळला जातो. आखाड मी आज तळणार आहे, ते पण गव्हाच्या पिठापासून गोडपुऱ्या. खमंग, पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण गूळ पहिल्यांदा पाण्यामध्ये विरघळून घेणार आहे. तर 1 वाटी गूळ घेतलेला आहे किसून आणि थंड पाणी घेतलेलं आहे 1 वाटी. 1 वाटी गुळासाठी 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. तर गूळ आपल्याला गार पाण्यातच विरघळून घ्यायचा आहे. तर आपल्याला गरम पाणी करायचं नाही, तर थंड पाण्यामध्येच आपल्याला हा गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. तर या गुळामध्ये थोडेसे तीळ पडलेले होते माझ्याकडून चुकून, त्यामुळे इथे तीळ दिसत आहेत. नंतर मी गाळणीने गाळणारच आहे गूळ. तर आता आपण इथे पीठ घेऊया. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाटी. तर गव्हाचं पीठ 2 वाटी घ्यायचं आहे. 2 वाटी गव्हासाठी 2 चमचे इथे बेसन वापरायचं आहे आपल्याला. तर 2 चमचे आता आपण बेसन घेऊया, जास्त बेसन घ्यायचं नाही. नंतर थोडंसं अगदी किंचितसं मीठ घ्यायचं आहे आणि नंतर इथे 1 चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा वेलची पावडर आणि इथे नंतर 1 चमचा बडीशेपची पावडर. तर हे सर्व आपण जिन्नस घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. तर आता आपण कडकडीत तुपाचं मोहन घालणार आहोत. तर इथे मी 2 ते 3 चमचे तुपाचं कडकडीत मोहन घातलेलं आहे. तुपामुळे खमंग आणि खुसखुशीत गोडपुऱ्या होतात. तर आता आपण हे पिठांना तूप छान चोळून घेऊया. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर इथे करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला तूप छान चोळून घ्यायचं आहे. तर खमंग अशा या पुऱ्या लागणार आहेत तुपाच्या स्मेलमुळे. आणि यामध्ये आपण फ्लेवरही घातलेला आहे, सुंठ, बडीशेप आणि इलायची पावडर. तर आता आपण जे गुळाचं पाणी केलेलं होतं ते आता गाळणीने गाळूया. तर बघू शकता, तर कोणताही गोडाचा पदार्थ असू द्या गुळाचा, तर गुळाचं पाणी गाळूनच घ्यायचे, कारण की त्यामध्ये कचरा, खडे असतात गुळामध्ये. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व थोडं थोडं पाणी गुळाचं घेऊन ही कणिक छान मळून घेऊया. तर आहे तेवढ्या पाण्यामध्ये आपल्याला हे सर्व पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे प्रमाण परफेक्ट आहे. तर सर्व पाणी मी इथे घातलेलं आहे. तर 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे मी 1 वाटी गूळ आणि 1 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर एवढं आपल्याला परफेक्ट पुरलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे छान मस्त असा गोळा बनवून घेतलेला आहे, घट्टसर मळून घेतलेला आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त सैलसरही नाही. तर आता हा गोळा आपण झाकून ठेवूया एक 5 ते 7 मिनिटे. तर भिजल्यानंतर खूप छान ह्या खमंग अशा पुऱ्या होतात. तर आता 5 ते 7 मिनिटे झालेली आहेत. तर बघू शकता पीठ छान भिजलेलं आहे. तर आता इथे आपण मोठा गोळा घेऊया.
तर मोठा गोळा घेऊन एकसारखा असा करून घेऊया आणि थोडासा तेलाचा हात लावून आपण पोळपाटावरती लाटून घ्यायचं आहे. तर जशी आपण चपाती लाटतो तशाच पद्धतीने आपल्याला हे लाटायचं आहे, फक्त इथे घडी घालायची नाही, तर प्लेन आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही, तर अशा पद्धतीने आपल्याला ही पोळी लाटायची आहे. आणि इथे गोल गरगरीत पुऱ्या येण्यासाठी आपल्याला इथे वाटीचा वापर करायचा आहे. तर मी वाटीच्या साहाय्याने अशा गोल पुऱ्या उठवून घेते, म्हणजे काढून घेते. तर बघू शकता अशा पद्धतीने ह्या वाटीच्या साईजमध्ये मस्त अशा गोल आलेल्या आहेत पुऱ्या. तर अशा पद्धतीने इथे सर्व आपण आता पुऱ्या बनवून घेणार आहोत. जर तुम्हाला छोटे छोटे गोळे करून लाटून घ्यायचे असतील तरीही तुम्ही लाटून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने जर वाटीने असे पुऱ्या बनवल्या तर एकसारख्या होतात आणि दिसायलाही छान दिसतात. तर इथे सर्व पुऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. तिकडे तेलही गरम करायला ठेवलेलं आहे मी. तर तेल गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये आपण आता पुऱ्या तळून घेऊया. तर तेलाचं टेम्परेचर आपल्याला गरम एकदम कडकडीत पाहिजे आणि तेलामध्ये पुऱ्या घातल्यानंतर मीडियम गॅसची फ्लेम ठेवायची आहे. तर असं तेल शिंपडायचे आहे म्हणजे आपल्या पुऱ्या टम्म फुगतात आणि एकसारख्या अशा तळल्या जातात. तर बघू शकता पुऱ्या मस्त टम्म फुगलेल्या आहेत आणि गोल्डन कलर आलेला आहे या पुऱ्यावर. तर खूप काही वेळ लागत नाही, पटकन या पुऱ्या तळल्या जातात आणि कलरही मस्त असा आलेला आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे आपण आता या पुऱ्या काढून घेऊया, जास्त डार्क करायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने सर्व पुऱ्या आता आपण तळून घेऊया. एक तळू शकता किंवा तुमची जास्त कढई मोठी असेल तर 2, 3, 4, 5 अशाही घालून तुम्ही पुऱ्या एकदम तळू शकता. तर मस्त अशा सर्व आपण इथे तळून घेणार आहोत पुऱ्या. तर एकसारख्या सर्व टम्म फुगलेल्या आहेत. तर इथे तयार झालेल्या आहेत आपल्या लाटून आणि तळूनही. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे, एकसारख्या तळलेल्या आहेत आणि टम्मही फुगलेले आहेत आणि अगदी आतून खुसखुशीत झालेले आहेत, तेलकट बिलकुल झालेला नाहीत. तर आपण हे पीठ मळताना प्रमाण योग्य घेतलं तर गव्हाच्या पुऱ्या अशा मस्त होतात, बिलकुल बिघडणार नाहीत, वातड येणार नाहीत आणि तेलकटही येणार नाहीत, म्हणजे होणार नाहीत. तर अशा पद्धतीने मी आज आखाड तळलेला आहे आषाढ महिन्यामध्ये. तर एक पुरी तुम्हाला मी आता तोडून दाखवते, म्हणजे फोडून दाखवते की कशी आतून झालेली आहे. तर वरचा पापुंद्राही तुम्ही बघू शकता आणि आतूनही तुम्ही बघू शकता, बिलकुल तेल पिलेली नाही पुरी किंवा तेलकटही झालेल्या नाहीत, अगदी खुसखुशीत आतून झालेल्या आहेत. तेल कुठेही दिसणार नाही तुम्हाला या पुरीमध्ये. तर अशा प्रकारे तुम्हीही आखाड तळू शकता या महिन्यामध्ये. खूप काही अवघड नाही, एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता आणि अशा पद्धतीने बनवू शकता. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.